नमस्कार, baramati live news चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज कारखेल गावातील अल्पभूधारक शेतकरी जे अनुसूचित जाती प्रवर्गातून येतात त्यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे त्यासाठी त्यांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे, न्याय मागणी व्हावी या कामासाठी. तर आपले मनपूर्वक स्वागत आहे. नक्की काय घटना घडलेली आहे ते जनतेला कळू द्यात.
नमस्कार, मी अशोक शंकर शिंदे.
मोठ्याने.
अ, माझी दोन तीन प दिवसापूर्वी मोटर चोरीला गेलेली आणि ती जाणून बुजून नेलेली. इतर द- दोन मोटरा दोन माणसांच्या तिथं असताना ती मोटरावरच असताना पाण्याच्या वर असताना ते गेलेले नाहीत आणि माझी पाण्यात मोटर असताना गेलेली आहे. आणि जाणून बुजून चाललंय. माझ्या टायमाला डीपीयूला फ्युज काढतात, लिंक पाडतात, अशा घटना चाललेल्या आहेत. आणि मी अल्पभूधारक शेतकरी आहे आणि माझं धान जळलं पाहिजे, ह्याचं वाटोळं झालं पाहिजे. ह्याच्यात अजून दोन चार माणसांचं बी अ, समावेश असावा आणि ती माणसं इकडं तिकडं बोलल्या जातात. मी काल सुप्याला जाऊन कंप्लीट देऊन आलेलो आहे पोलीस स्टेशनला आणि साहेबांनी बी त्याची दखल घेऊन गुन्हेगाराला काय असेल ती सजा झालीच पाहिजे, हे माझं म्हणणं आहे योग्य रीतीने.
या ठिकाणी हे जिरायत पट्ट्यातील अल्पभूधारक शेतकरी आहेत. यांनी प्रचंड कष्टातून ती मोटर खरेदी केली होती आणि जो कोणी वाईट बुद्धीचा व्यक्ती आहे त्यांनी ती मोटर जाणून बुजून यांचे पीक जळून जावे, त्यांचे पिकाचे नुकसान व्हावे, त्याचबरोबर त्यांचे आर्थिक नुकसान व्हावे, त्याचबरोबर त्यांना मानसिक त्रास व्हावा या उद्देशाने त्यांची मोटर चोरून नेलेली आहे. तर अशा अनुसूचित जातीतील व्यक्तीला जाणून बुजून त्रास देण्यासाठी कार्यप्रवृत्त असणाऱ्या या वाईट शक्तीच्या व्यक्तीला त्वरित कडक कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात येत आहे. धन्यवाद. मी baramati live प्रतिनिधी अजित लोंढे.